नमस्कार मंडळी, tuhi re maza mitva या मालिकेचा येणारा भाग आपण पाहणार आहोत. तर मंडळी, अंजली आणि ईश्वरी दोघीजणी किचनमध्ये असतात तेव्हा राकेश हा येतो. अंजली राकेशला म्हणते, एवढ्या लवकर मॉर्निंगला कुठे गेलतात? तेव्हा राकेश म्हणतो की या घरामध्ये ईश्वरजींची पहिली संक्रांत आहे ना, आपण ती धुमधडाक्यामध्ये सेलिब्रेट करायला नको का? ईश्वरी ही राकेशकडे रागाने पाहू लागते. अंजली म्हणते, हो ना, खरंच की, तुम्ही ईश्वरीसाठी काय करणार मग? तेव्हा राकेश ईश्वरीकडे पाहू लागतो. तर इकडे अर्णव हा ऑफिसच्या कामामध्ये बिझी असतो. ईश्वरी त्यांच्या हाताचे माप घेते तेव्हा अर्णव मोठ्या आवाजामध्ये म्हणतो की हे काय करतेस तू? तेव्हा ईश्वरी म्हणते, सर तुमच्या हाताचं माप घेत आहे, संक्रांतीसाठी हलव्याचे दागिने बनवायचे आहे ना? अर्णव म्हणतो की तुला एवढंसुद्धा कळत नाही का की मी कामामध्ये बिझी आहे ते? ईश्वरी म्हणते, मी सुद्धा माझं कामच करत आहे. तर इकडे ईश्वरीने ते दागिने टेबलवरती ठेवलेले असतात तेव्हा वल्लरी गुपचूप जाऊन ते दागिन्यावरती पाव तुझा नवरा काय करतो ते हे सर्व ईश्वरी पाहते. तर ईश्वरी वल्लरीला पकडेल का रंगेहात हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे.